SANGLI शहरातील कॅफेंची आज महापालिकेच्या पथकाकडून तपासणी करण्यात आली. तेथील बंदिस्त जागांसह परवान्याची तपासणी करण्यात आली. शहरातील प्रामुख्याने महाविद्यालय परिसरातील कॅफेंची तपासणी करण्यात आली. आज सुट्टीचा दिवस असल्याने 10 कॅफेंची तपासणी झाली. याचे परवाने तपासण्यात आले. 100 फुटी रस्त्यावरील हँग ऑन कॅफेत गुंगीचं औषध देऊन अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आला. त्यानंतर शहरात संतप्त पडसाद उमटले. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या संतप्त कार्यकर्त्यांनी 3 कॅफेंची तोडफोड केली. 2 दिवसापूर्वी गुन्ह्यात सहकार्य केल्याप्रकरणी कॅफे चालकासह आरोपी करण्यात आले. या घटनेची आयुक्त शुभम गुप्ता यांनी गांभीर्याने दखल घेतली. महापालिकेच्या आरोग्य आणि नगररचना विभागाला सूचना दिल्या. त्यानुसार आज सकाळपासून शहरातील महाविद्यालय परिसरातील कॅफेंची तपासणी झाली. त्या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक, आरोग्य विभाग, नगररचना विभागासह पथकात समावेश होता. प्रत्येक कॅफे चालकाला कंपार्टमेंटसह गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत अशा सक्त सूचना देण्यात आल्या. आज सकाळच्या टप्प्यात 10 कॅफेंची तपासणी झाली. त्याचा अहवाल उद्या दिला जाणार आहे. दरम्यान उद्या सकाळपासून तिन्ही शहरात पालिकेचं धाडसत्र सुरू राहणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.